Jay jay raghuvir samarth. आयुष्य आपल्याला बऱ्याच गोष्टी फुकटात देतं, पण त्याची किंमत आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा त्या गोष्टी कुठेतरी हरवतात. मित्रांनो, लक्ष सगळीकडे ठेवायचं असतं, फक्त दाखवायचं असं की आम्हाला काहीच माहीत नाही. प्रार्थना आणि ध्यान या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी खूप गरजेच्या आहेत, कारण प्रार्थनेत देव आपलं ऐकतो आणि ध्यानात आपण देवाचं ऐकतो. आपल्यासाठी एखादी व्यक्ती खूप तळमळ करत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण आजकालच्या युगामध्ये स्वार्थासाठी नाती जोडणारी लोक पावलोपावली भेटतात. स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नाही. मित्रांनो, माणुसकीच्या नात्याने जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. कुणाचं मन दुखावल्यावर सॉरी म्हणून काहीच उपयोग नसतो, कारण तुटलेली वस्तू जोडूनही तिचा उपयोग होत नाही. आपल्याला काय बनायचंय हे फक्त आपल्या हातात असतं. बाकी इतर लोकांना तुम्हाला वाईट मार्गावर चालताना पाहून चांगलंच वाटत असतं. लायकी नसलेल्या लोकांवर विश्वास ठेवल्यास धोका हा मिळतच असतो. मित्रांनो, स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्या निष्पाप प्रामाणिक व्यक्तीचा कामापुरताच वापर करून घेणं हा सगळ्यात मोठा विश्वासघात असतो. चार पैसे हातात आले म्हणून लगेच हवेत उडू नका, कारण हवेत उडालेला पालापाचोळा हवेने साथ सोडली की लगेच घिरट्या घालत जमिनीवर आदळत असतो. अनुभवातून एक गोष्ट कळते, सगळ्यांना सगळं सांगत बसलो की तमाशा आपल्याच आयुष्याचा होतो. मित्रांनो, महत्त्व माणसाला नसतं तर चांगल्या स्वभावाला असतं. कोणी एका क्षणात मन जिंकतं तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही मन जिंकू शकत नाही. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यातही परावर्तित होतो. दोन राहूनही एकमेकांसाठी झुरता आलं पाहिजे. या कलियुगात एका व्यक्तीसाठी आयुष्यभर मरता आलं पाहिजे. देखाव्यासाठी खर्च केलेला पैसा वेळ आल्यावर आपल्याला रडवत असतो. मित्रांनो, इतरांच्या दुःखांमध्ये साथ देणारी व्यक्ती बहुतेक वेळा स्वतःच्या दुःखांमध्ये ती एकटीच असते. काही गोष्टी उशिरा मिळतात पण खूप छान भेटतात.
जे आपल्याला विसरले आहेत त्यांना तेवढ्याच पद्धतशीरपणे विसरताही आलं पाहिजे. स्वतःसाठी जगता आलं पाहिजे आणि तितकंच कठोर होता आलं पाहिजे. मित्रांनो, माणसाला आपल्या कर्माची भीती असावी, देवाची किंवा भूताची नसावी. कारण भूत आणि देव दोन्ही काल्पनिक आहेत, पण माणसांचं कर्म मात्र ते वास्तविक आहे. आयुष्यात अशा लोकांसाठी नेहमी तडजोड करा ज्यांना स्वतःच्या प्रवृत्तीपेक्षा तुमच्या भावना जास्त महत्त्वाच्या वाटतात. दुसऱ्यांचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना असावी लागते. सांगायला सगळ्या गोष्टी खूप सोप्या असतात, पण कसोटी लागते ती अनुभवाच्या पातळीवर. मित्रांनो, मतलबी माणसं गरजेच्या वेळी तुमच्या जवळ येतात, तुमची विचारपूस करतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याशी संवाद साधणंही बंद करतात. अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्यापासून लांब राहायला शिका. शपथ घेऊन खोटं बोलणारा माणूस लोकांना खरं वाटतो आणि प्रामाणिक सत्य सांगणारा माणूस लोकांना खोटा वाटतो आणि ही समाजाची शोकांतिका आहे. काहींच्या आयुष्यात प्रेम असतं, पण ते अनुभवायला वेळ नसतो. अशा माणसाला नेहमीच फसवत असते. गरज संपली की त्यामध्ये दोन दिसायला लागतात, मग ती वस्तू असो किंवा नातं असो. आयुष्याचा प्रवास करत असताना उगाच कोणत्या गोष्टींचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण हा सुंदर जन्म पुन्हा कधीच मिळत नसतो. आपण कोणासाठी कितीही काहीही करा, काहीच उपयोग नसतो. मित्रांनो, आयुष्य बिनधास्त जगायचं, कुणाचं वाईट करायचं नाही, कुणाचं वाईट चिंतायचं नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचं नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहायचं आणि आनंदाने जीवन जगत राहायचं. आपल्याला काहीच कमी पडत नसतं आणि फरक तर अजिबात पडत नसतो. कुणासाठी वाईट वाटून कधी घ्यायचं नाही. लोकांचे अनेक रूपं आहेत. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवलं की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काही संबंध सुद्धा नसतो. मित्रांनो, आजकाल लोक देवावर सुद्धा नाराज होताना दिसतात, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? कुणी कितीही वाईट बोलो, कुणी कितीही वाईट करण्याचा प्रयत्न करो, आपण त्याच्याविषयी आणि इतरांविषयी चांगलंच बोलत राहायचं आणि चांगलंच वागत राहायचं.
मित्रांनो, बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा ठेवायचा, कुणाच्या आयुष्यात डोकवायचं नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचं हित चिंतायचं, कुणाच्या पुढे पुढे करायचं नाही. जिंदगी मस्तीने पण शिस्तीने जगायची. आपल्याला माहीत आहे, थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसंच शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. म्हणूनच नेहमी हसत राहा, कारण हा सुंदर जन्म पुन्हा कधीच नसतो. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, दवबिंदूचे तुषार हे हिरव्या पानावर छान दिसतात आणि भावना या हळव्या मनावर छान दिसतात. संयम ठेवला की दिवस बदलायला वेळ लागत नाही. आयुष्यात अशीही माणसं भेटतात ज्यांच्यावर फक्त प्रेम करता येतं, मिळवता येत नाही, कारण ते दुसऱ्यांच्या नशिबात असतात. वाईट वेळ ही प्रत्येकाची ठरलेली असते, ती कायम एकाच्या घरी मुक्कामाला थांबत नाही. म्हणून परिस्थिती कशीही असो, जगण्यासाठी हिंमत कायम ठेवली पाहिजे, कारण योग्य वेळ आली की आंबट कैरीसुद्धा गोड आंबा झालेली असते. समोरची व्यक्ती प्रत्येक वेळी तुम्हाला समजून घेईलच असं नाही, कारण इगो हा आजकाल प्रत्येकाजवळ असतो. एकांत निवडायचा नसतो तर स्वीकारायचा असतो. कित्येकदा एखादा माणूस सहन करतोय म्हणजेच त्याला काही पर्याय नाही असा अर्थ नसतो. त्याला अनेक पर्याय असतात, पण संस्कार आणि मानमर्यादा राखून जीवनात काही गोष्टी केल्या जात असतात. मित्रांनो, जसजसं आयुष्यात आपण मोठं होत जातो तसंच आईवडिलांनी सांगितलेली गोष्ट खरी होताना दिसते. आयुष्यभर लोकांवर हसत राहा, टोमणे मारत राहा, लोक न बोलता तुमच्यापुढे निघून जातील. एखाद्यावर हक्क तितकाच दाखवत जा जितका त्याला सहन होईल. जास्त आपलेपणा दाखवलात तर तुम्ही चुकीचे ठरवले जाऊ शकता. मित्रांनो, तुम्ही तुमच्या वयापेक्षा नऊ महिने मोठे आहात आणि ही गोष्ट फक्त एकाच व्यक्तीला ठामपणे माहीत असते. त्याच व्यक्तीला कधी तुमचा मोठेपणा दाखवू नका. मैत्री ही वेड्यांसोबत करावी, कारण संकट आल्यावर शहाणे माघार घेतात. विश्वासघाती लोकांच्या चेहऱ्यावरचे खरे रंग ओळखता यायला हवेत. त्यामुळे आयुष्यात रंग त्याच लोकांकडून भरून घ्या जे विश्वासाच्या पात्र आहेत. एखादी गोष्ट करायची असेल तर कोण काय म्हणेल याची पर्वा अजिबात करू नका, कारण आपली परिस्थिती फक्त आपल्यालाच अवगत असते. लोकांना तिच्याशी काहीच देणं घेणं नसतं.
मित्रांनो, काजू बदाम खाऊन जितकी अक्कल येत नाही तितकं धोका मिळाल्यावर माणसाला जास्त अक्कल येते. कर्माचे फळ आणि नशिबाचा खेळ कुणालाही चुकत नाही. नाद हा प्रत्येक गोष्टीचा असावा, पण व्यसन कुठल्याच गोष्टींचं नसावं. उसन्या कौतुकापेक्षा कमावलेला आत्मसन्मान कधीही श्रेष्ठ असतो. शब्दात परकेपणाचा गंध आला की मायेची फुलपाखरं कधीच उडून गेलेली असतात. कानाकडून आलेल्या विचारापेक्षा मनाकडून आलेल्या विचाराला प्राधान्य द्या. योग्य व्यक्तीसमोर योग्य होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढे मौन पाळणं नेहमी संकटांना दूर ठेवायला मदत करतं. मित्रांनो, मनाला समजणं जर इतकं सोपं असतं तर मन कधीच दुखावलं गेलं नसतं. तोच गुरु श्रेष्ठ असतो ज्याच्या प्रेरणेनं एखाद्याचे चरित्र बदलते आणि मैत्री ती श्रेष्ठ असते ज्याच्या संगतीने आयुष्य बदलते. स्वतःलाही जपणं फार गरजेचं असतं, कारण स्वतःसारखी व्यक्ती परत या जगात होत नसते. कोणी पाण्यात राहूनही सुकतो आणि कोणी दगडात राहूनही भरतो. ज्याची जशी जिद्द तसा तो टिकतो. मित्रांनो, दुसऱ्यांच्या आयुष्याला सुखाची चादर द्यावी, पण आपल्या कुटुंबासाठी दुसऱ्यांची चादर खेचू नये. ज्यांची लायकी गाढवावर बसण्याचीही नसते अशा लोकांना डोक्यावर बसून मिरवण्यात काहीच अर्थ नसतो. काही जखमा अशा असतात ज्या शरीरावर दिसत नाहीत, पण मनामध्ये खोल रुजलेल्या असतात आणि त्या डोळ्याने दिसणाऱ्या जखमांपेक्षा जास्त त्रासदायक असतात. बघण्याची नजर चांगली असली की डोळ्याला दिसणारी प्रत्येक गोष्ट चांगली दिसते. माणूस तो खतरनाक नाही जो मोठ्या आवाजात बोलतो, खतरनाक तर ते असतात जे कानात हळूच बोलतात. मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करत असताना आपण आपल्या आवडत्या व्यक्तीला वेळ देऊ शकलो नाही तर त्यामध्ये दुरावा वाढत जातो आणि नंतर अंतर वाढत जातं. यात चूक त्याची पण असते आणि तिची पण असते. मित्रांनो, चूक ही वेळेची असते, पण यावर एकच उपाय असतो. त्या व्यक्तीला जितके क्षण द्याल ते असे द्या की तुमच्या सोबतचे ते दोन क्षण त्या व्यक्तीच्या एकातल्या शंभर क्षणांवर भारी पडतील. मित्रांनो, जीवाला जीव देणारी माणसं खूप कमी असतात. त्यांना असं कधीच गमावू नका, कारण आयुष्याची मजा एकटं जगण्यात कधीच नसते. कोणतंही स्वप्न हे नवसाने पूर्ण होत नसतं. त्यासाठी वर्तन आणि मनात प्रचंड मेहनतीचा डोंगर उचलावा लागत असतो.
कोणताच निर्णय रागात घ्यायचा नसतो. शांत बसून योग्य संधीची वाट बघायची आणि योग्य वेळी धमाका नक्की करायचा. मित्रांनो, जबाबदारी स्वप्न बदलायला भाग पाडत असते. जपून ठेवणं हे महत्त्वाचं असतं. मग ते सुगंधी फूल असो किंवा आयुष्य सुगंधित करणारी माणसं असो. फोटोत नाही तर अडचणीत सोबत राहणारे जवळ ठेवायचे असतात. अर्थाचा अर्थ जाणून न घेता अनर्थ करणाऱ्या लोकांच्या नादी लागून वेळ फुकट घालवण्यापेक्षा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं बरं असतं. जे तुम्ही दुसऱ्यांना द्याल ते तुमच्याकडे दुपटीने परत येत असतं. मग तो विश्वास असो किंवा धोका असो, तुम्ही जे पेराल तेच उगवलं जाईल. आपण कोणाची वाट बघायची नाही. जे आहेत त्यांना नमस्कार करायचा आणि जे गेले त्यांना रामराम करायचा. मित्रांनो, जोडणं खूप सोपं असतं, मात्र त्याला जपणं फार कठीण असतं. जीवनात पैशाला ठराविक महत्त्व असतं, पण माणसाला कायम महत्त्व असतं. पैसा भरपूर असला तरी कोणी भाकरीऐवजी पैसा खात नाही, पण पैसा नसला तरी माणूस मेहनत करून भाकरी कमावू शकतो. म्हणून जीवनात पैशाला नाही तर माणसाला महत्त्व द्या, कारण पैसा पाहू नये आणि माणूस कायम पाठीशी उभा असला पाहिजे. रिलेशन हे इलेक्शनसारखं झालं आहे. गरज पडली तर बोलायचं, नाही तर टाळायचं. मित्रांनो, ज्या घरात एकतरी भक्तिवान आणि नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील संपूर्ण कुटुंब केवळ त्याच्यामुळे तरून जातं. देवाचा हात शिरावर हवा असेल तर चांगल्या माणसांचा घात करणं बंद करा. संपत्तीच्या चष्म्यातून नात्यांना कधीच निरखून पाहू नका, कारण नात्यांना घट्ट जोडून ठेवणारे बहुतेक गरीबच असतात. मित्रांनो, आयुष्य जगताना आणि नाती जपताना विश्वासाचं पारडं नेहमी वर असावं आणि अहंकाराचं पारडं नेहमी खाली असावं, कारण विश्वासाने नाती घट्ट होतात आणि अहंकाराने ती नाहीशी होतात. सर्वात मोठं न्यायालय म्हणजेच आपलं मन आहे. काय बरोबर आणि काय चूक हे त्याच्या इतकं कोणालाही कळत नाही. सत्य हे शांत असतं, कारण त्याला माहीत असतं की काही गोष्टींची उत्तरं फक्त वेळच देऊ शकते. जर तुम्हाला वाटलं की मी एकदाच काय करू शकतो, तर एकदा सूर्याकडे बघा. तो एकदाच संपूर्ण जगाला प्रकाश देतो. आयुष्यात चांगलं काम करणारा माणूस कधी सन्मान मागत नाही, त्याचं कार्यच त्याला सन्मानास पात्र बनवतं. मित्रांनो, जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्याच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाची जागा गमावली आहे.
कष्टाशिवाय आयुष्यात कोणताही चमत्कार घडत नाही. आयुष्य हे एकदाच मिळतं, ते आनंदाने जगून घ्या, कारण परतून फक्त आठवणी येतात, वेळ परत येत नाही. मित्रांनो, कधी कधी आयुष्यात समजून सांगणाऱ्यापेक्षा ऐकून घेणाऱ्याची जास्त गरज असते. आयुष्य म्हणजे काही सर्वांसाठी भाड्याने घेतलेली मालमत्ता असते. कितीही माझं माझं म्हणलं तरी एक दिवस खाली करावंच लागतं. अर्थ कळता कळता संपत जातो अशी एकमेव गोष्ट आहे आणि ती म्हणजेच आयुष्य. मित्रांनो, विहिरीत उतरणारी बादली झुकते तेव्हा पाणी भरून बाहेर येतं. जीवनात काही मिळवायचं असेल तर झुकावंच लागतं. स्वतःची परिस्थिती समजायला लागली की पावलं योग्य दिशेने पडतात. झाडांच्या जंगलात राहणारी माणसं माणुसकी बघत असतात, तर इमारतीच्या जंगलात राहणारी माणसं फक्त पैसे बघत असतात. रडल्यामुळे आपलं कोणी होऊ शकत नाही. जे आपले असतात ते कधीच रडू देत नाहीत. मित्रांनो, कधी कधी माणसाला त्याचा प्रामाणिकपणा आणि साधेपणा खूप महागात पडतो. रागात माणसाने कधीच इतकंही पुढे जाऊ नये की राग मावळल्यावर परतीचे सगळे दरवाजे बंद असतील. मित्रांनो, भविष्य काय आहे हे माहीत नाही, पण आपण स्वप्न बघायची सोडतो का? अडचणी लाख असतील, पण आपण उपाय शोधणं सोडतो का? कायमच आपलं कोणी राहणार नाही हे आपल्याला अवगत असतं, पण तरीही आपण नवीन नाती जोडणं सोडतो का? थांबलो तर घर थांबेल या काळजीपोटीच धावत असतो, पण विसावा घेणं सोडतो का? मृत्यू अंतिम टप्पा आहे हे आपल्याला माहीत असतं, पण तरीही आपण जगणं सोडतो का? मित्रांनो, पण नेमकं मग आपण सोडतो काय? तर सोडतो ते इच्छा अपेक्षा, सोडतो ते स्वतःवर प्रेम करणं, सोडतो ते सुखाचा शोध, आनंदाचे क्षण, सोडतो ते वयानुसार न चालणं आणि काळासोबत न जगणं. मान्य आहे की मनाची खाल आणि जीवाची हाल झाली की सगळं सोडावं वाटतं, पण हे नक्कीच की वय आणि वेळ हे पुढे जाईल तसं नको ते घडणार आणि हवं ते मिळणार. मग बाकी धावपळ करून हवी असणारी इच्छाशक्ती जर सोडली तर त्या मिळालेल्या गोष्टींचा आनंद आपण घेऊ शकणार का? नक्की विचार करा. मित्रांनो, जगातील सर्वात सुंदर टॉनिक म्हणजेच जबाबदारी आहे. ती एकदा घेतली की माणूस कधीच थकत नाही. माणूस देवाकडे धनदौलत ऐश्वर्यासाठी याचना करत असतो, मात्र जेव्हा देवळात जातो तेव्हा सुट्ट्या पैशांची शोधाशोध करत असतो. मित्रांनो, जास्त अवेलेबल राहिलं की लोक पाहिजे ते लेबल लावून मोकळे होत असतात. लोकांना कितीही आपलेपणा दाखवला तरी ते शेवटी त्यांचा परकेपणाच दाखवतात.
जीवनात वळण महत्त्वाचं असतं, प्रवासात रस्त्यांचं आणि विचारात संस्कारांचं. प्रामाणिक असणाऱ्यांना गरज संपल्यावर नेहमी नाकारलं जातं. आपल्यासाठी एखादी व्यक्ती जर तळमळ करत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, नाहीतर आजच्या युगात स्वार्थासाठी नाती जुळवणारी लोक तुम्हाला पावलोपावली भेटतील. मैत्री अशी करा की ती तुटणार नाही, प्रेम असं करा की ते मिटणार नाही, माया अशी लावा की ती मरणार नाही आणि जीवन असं जगा की कोणी विसरणार नाही. आनंदी जगा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. लोकांच्या शब्दावर विश्वास ठेवण्याआधी नेहमी विचार करा, कारण शब्द बदलायला वेळ लागत नाही. भूतकाळात घडून गेलेल्या आणि भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा इतकाही विचार करू नका की तुम्ही तुमचा वर्तमान काळ जगायचा विसरून जाल. मित्रांनो, डोळ्यातील पाणी आणि हृदयाची कहाणी सगळ्यांनाच कळत नाही. तुम्ही शरीराने चोवीस तास काम करू शकत नाही, पण तुमचा पैसा करू शकतो. त्यामुळे आपण झोपलेले असताना सुद्धा आपल्याला पैसे मिळत राहतील असा मार्ग जर तुम्ही शोधला नाहीत तर तुम्हाला आयुष्याच्या शेवटपर्यंत कामच करावं लागेल. मित्रांनो, नशिबात काहीच नसतं, सारा खेळ हा कष्टाच्या जोरावर असतो. प्रेमात विश्वास असायला पाहिजे, डाऊट तर सगळी दुनिया घेत असते. मातीत पेरणं, मातीत उगवणं, मातीतच जगणं आणि मातीतच मरणं, सारा खेळ मातीतच असतो. म्हणून माणसाला घमंड नको. मनाशी जोडलेलं प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असेल जरी कोणी तरी मनात मात्र कायम असतं. विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावी लागेल, नाही जमणार ते जमवावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, तेव्हाच तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते मिळवू शकाल. मित्रांनो, आयुष्यात कधी दोस्त जरी दुश्मन झाला तरी त्याच्याबद्दल आपल्या मनात कधीही पाप येऊ देऊ नका, कारण मैत्री समोरचा विसरला म्हणून आपण तत्व बदलायचं नसतं. या मतलबाच्या ध्वनी आहेत, सगळ्यावर विश्वास ठेवू नका, कारण आजकाल तेच गद्दारी करतात ज्यांच्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो. लाखोंच्या गर्दीत झोकणारा मित्र नक्की कमवा, पण चार चौघांना हसवण्यासाठी इज्जत काढणारा नको. सुरुवातीची वीस वर्षे परिश्रम करून सत्तर वर्षे आयुष्य एन्जॉय करता आलं पाहिजे, नाहीतर वीस वर्षे एन्जॉय करून शेवटची सत्तर वर्षे कठीण परिश्रम करावे लागतील. मग आता निर्णय कोणता घ्यायचा हे तुमच्याच हातात आहे. मित्रांनो, कोणत्याही गोष्टींची किंमत माणसाला वेळ गेल्यावर कळत नाही.
जोपर्यंत तुमची गरज आहे तोपर्यंतच लोक तुम्हाला किंमत देतील. म्हणून स्वतःला एवढं भारी बनवा की प्रत्येक वेळी लोकांना तुमची गरज लागली पाहिजे. लोकांकडून कोणतीच अपेक्षा ठेवायची नाही, कारण इथं आपलेच आपल्यासोबत गद्दारी करायला लागलेत. एकट्या सुईचा स्वभाव हा नेहमी टोचणारा असतो, पण धागा सोबतीला आला की हा स्वभाव बदलून एकमेकांना जोडणारा बनतो. आयुष्य म्हणजेच जिथं खूप काही कमावता येईल पण माणुसकी कमावता येत नाही. भरपूर पैसा असतानाही प्रेम विकत घेता येत नाही आणि सगळं काही असतानाही शांत झोप लागत नाही. स्वप्न थांबली की आयुष्य थांबतं, विश्वास उडाला की आशा संपते, काळजी घेणं सोडलं की प्रेम संपतं. म्हणून स्वप्न बघा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.